स्वागत आहे. बुलेटिनच्या सुरुवातीला जरांगेंच्या आंदोलनासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी पाहूयात. जरांगेंच्या मागण्यांबाबत मराठा आरक्षण उपसमितीची आज संध्याकाळी पुन्हा एकदा बैठक होणार आहे. मंत्रिमंडळ उपसमितीसमोर कोर्टाच्या दोन निर्णयांमुळे एक मोठा पेच निर्माण झालाय. यावर महाअधिवक्त्यांसोबत उपसमिती ही चर्चा करणार आहे. मराठ्यांना सरसकट कुणबी ठरवण्यास याआधी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टानं नकार दिलाय. सुहास दशरथे विरुद्ध महाराष्ट्र सरकारमध्ये सुप्रीम कोर्टानं मराठ्यांना सरसकट कुणबी ठरवण्यास नकार दिलेला होता. तर बाळासाहेब रंगनाथ चव्हाण विरुद्ध जगन्नाथ होले या प्रकरणात देखील हायकोर्टानं नकार दिलेला होता. त्यामुळे या तिढ्यातून आता मार्ग कसा काढायचा यावर उपसमिती महाअधिवक्त्यांसोबत सविस्तर चर्चा करणार आहे. दरम्यान आज सकाळीच मराठा आरक्षण उपसमितीची तासभर बैठक झाली. आज संध्याकाळी देखील या दिवसभरातील दुसरी बैठक ही पार पडणार आहे. तर मराठ्यांना कुणबी ठरवण्यामध्ये नेमका कोणता अडसर आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. बाळासाहेब रंगनाथ चव्हाणांना जात पडताळणी समितीकडून दोन हजार एक ला कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलं. चव्हाणांच्या कुणबी प्रमाणपत्राविरोधात जगन्नाथ होलेंची तक्रार. तक्रारीची दखल घेतली नाही म्हणून जगन्नाथ होले मुंबई हायकोर्टात गेले. हायकोर्टातील खटल्यात महाराष्ट्र शासन आणि बाळासाहेब चव्हाण हे प्रतिवादी होते. सतरा ऑक्टोबर दोन हजार तीन रोजी मुंबई हायकोर्टाचा निकाल लागला आणि चव्हाणांचं कुणबी प्रमाणपत्र स्वीकारल्यास संपूर्ण मराठा समाज कुणबी ठरेल असं हायकोर्टानं नमूद केलं. त्याचबरोबर संपूर्ण मराठा समाज कुणबी ठरणं ठरवणं म्हणजे सामाजिक हा मूर्खपणा ठरेल असंही हायकोर्टानं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर दोन हजार पाच ला सुप्रीम कोर्टाचा काय निकाल आहे पाहूयात. बाळासाहेब चव्हाणांकडून हायकोर्ट निर्णयास सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान देण्यात आलं. सुप्रीम कोर्टाकडून मुंबई हायकोर्ट निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आला. हायकोर्ट निर्णयात हस्तक्षेपाची गरज नाही, त्यामुळे खटला हा निकाली निघाला असं सुप्रीम कोर्टानं मांडलं. तर दोन हजार दोन ला हायकोर्टाचा निकाल काय होता तर मराठ्यांना कुणबी ठरवणारा सुहास दशरथे विरुद्ध महाराष्ट्र सरकार असा खटला चालला. दशरथेंचा जात पडताळणी समिती समोरचा युक्तिवाद हा ग्राह्य धरल्यास प्रत्येक मराठ्यास कुणबी प्रमाणपत्र हे द्यावं लागेल. त्यामुळे सर्व मराठ्यांना कुणबी ठरवल्यास तो महाराष्ट्राच्या वास्तविक सामाजिक व्यवस्थेविरुद्ध असेल. आणि याच संदर्भातली अधिकची माहिती, अधिकची चर्चा करूयात आपले प्रतिनिधी अभिषेक मुठाळ यांच्यासोबत. अभिषेक,
नक्कीच आकांक्षा, यामध्ये जर का पाहायचं तर दोन असे आपल्याला हे निर्णय पाहायला मिळतात ज्यामध्ये उपसमितीसमोर मोठा पेच जो आहे तो अडकलेला आहे. या अगोदर देखील अशा प्रकारचे निर्णय आपल्याला पाहायला मिळालेले होते आणि त्यामुळेच कुठेतरी जे ओबीसी व्यतिरिक्त आरक्षण आहे त्याचा विचार आपल्याला होताना पाहायला मिळालेला होता. एकूणच ओबीसी मधनं जर का आरक्षण द्यायचं असेल तर कशा प्रकारे पुढे जायचं या संदर्भात अनेक अडथळे जे आहेत ते समोर येताना दिसत आहेत आणि त्याचपैकी अशा काही केसेस आहेत ज्यामुळे हे सगळं अडचणी ज्या आहेत त्या समोर येताना दिसत आहेत. तर प्रामुख्यानं जर का पाहायचं तर दोन हजार तीन साली या संदर्भातला निकाल लागला ज्यामध्ये जगन्नाथ होले यांच्याकडनं या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर उच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण चाललं आणि उच्च न्यायालयाकडनं जगन्नाथ होले यांच्या संदर्भात निकाल दिल्यानंतर प्रतिवादी देखील त्यामध्ये maharashtra सरकार होतं. सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर थेटपणे social absurdity संदर्भात भाष्य जे आहे ते आपल्याला सुप्रीम कोर्ट करताना पाहायला मिळत आहे. सोबतच उच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्यामध्ये देखील कुठेतरी सामाजिक वास्तविकता जी आहे ती हरपण्यासंदर्भात देखील भाष्य होताना दिसत आहे. त्यामुळे एकूणच जे मराठा बांधवांना सरसकट कुणबी संबोधलं जावं अशा प्रकारची जी मागणी ही समोर येताना दिसत आहे त्या संदर्भात कुठेतरी सुप्रीम कोर्ट आणि उच्च न्यायालयाचे अडसर आपल्याला दिसत आहे. आणि त्यामुळे एकूणच उपसमिती असेल किंवा मग राज्य सरकार असेल यामधनं कशा प्रकारे मार्ग काढत आहे. आज महाअधिवक्त्यांची आपल्याला संध्याकाळी पाच वाजता बैठक असल्याचं पाहायला मिळतं आणि या बैठकीमधनं काही निष्कर्ष निघतोय का किंवा दुसरीकडे पाहायचं तर मनोज जरांगे या संदर्भात त्यांना समजावून सांगितलं जात आहे का, त्यांच्याकडनं कशा प्रकारे या संदर्भात भाष्य होत आहे हे बघणं महत्त्वाचं असेल.
नक्कीच नक्कीच धन्यवाद अभिषेक या माहितीबद्दल.